हॅलो विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग. इयत्ता 10वी, बीजगणित, प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरणे. दोन चलातील रेषीय समीकरणे. तर मित्रांनो, आपण पहिली आलेख पद्धती पाहिली. आता डिटर्मिनंट मेथड म्हणजे त्याला विवेचक पद्धती. विवेचक पद्धती आज पाहणार आहोत आपण. विवेचक पद्धती. विवेचक पद्धती काय असते? तर लक्षात घ्या, इथं दोन समीकरण असतात. जसे की याचं डेरिवेशन देतो, a1x plus b1y is equal to c1 आणि दुसरं समीकरण आहे a2x plus b2y is equal to c2. असे दोन समीकरण आहेत. तर मित्रांनो, याला आपण विवेचक पद्धती काय असते हे पाहू. तर हे पहा, लक्षात घ्या, याचं डेरिवेशन सोडवणं, a1x plus b1y is equal to c1 समीकरण नंबर 1 आणि a2x plus b2y is equal to c2 समीकरण नंबर 2. तर यात समीकरणात यांचे सहगुणक समान करायचे आणि त्यानंतर आपण काय करायचं, मग एक्स आणि वायच्या किमती काढायच्या. पण हे लक्षात घ्या, इथं आपण काय करतो की समीकरण 1ला बी टूने गुणून, बी टूने आणि समीकरण दोनला बी वनने गुणून काय समीकरण तयार होईल बघा. याला बी टूने गुणलं म्हणजे a one b two x plus b one b two y बरोबर c one b one b two c one, b two c one. हे तीन नंबरचं समीकरण तयार झालं. आता चार नंबरचं समीकरण असं तयार होईल, बी वनने गुणलं तर a two b one x plus b one b two y बरोबर बी वन सी टू. हे चार नंबर समीकरण. आता समीकरण या दोन समीकरणामध्ये वायचा सहगुणक समान झाला आहे, b one b two, b one b two आणि चिन्हही समान आहे, म्हणून काय करायचं, याची करायची वजाबाकी. इथं लिहूया, समीकरण तीन मधून चार वजा करून काय येते बघा. वजा करून वजाबाकी करायची म्हटलं तर चिन्ह बदलावे लागतात. मग मित्रांनो, लक्षात घ्या, हे b one b two, b one b two y, b one b two y हे संपन. आता इथं लिहिताना असं लिहायचं, a one b two minus a two b one आणि एक्स सामायिक काढायचा, बरोबर b one b two c one minus b one c two हा तयार झाला. मग एक्सची किंमत काढण्यासाठी हा सहगुणक पुढं पाठवा. एक्स बरोबर काय तयार झालं? एक्स बरोबर b two c one minus b one c two छेद a one b two minus a two b one. हा म्हणजे एक्सचा हा पहिला एक्स आला. आता याच पद्धतीनं समीकरण एकला आता एक्सची किंमत काढायची, ही वाय, सॉरी, एक्सची निघली, वायची काढायची, म्हणजे एक्सचा सहगुणक समान करायचा. समीकरण एकला ए टूने आणि समीकरण दोनला ए वनने गुणून बघा, गुणलं तर काय होतं? याला ए आपण कशाने गुणतोय? ए टूने गुणतोय. ए टूने गुणलं म्हणजे a one a two x plus A two B one Y is equal to A two C one. हा झाला पाचवा नंबर समीकरणाचा. आता दुसऱ्या समीकरणाला गुणला आपण कशाने? ए वनने. तर A one A two X plus A one B two Y बरोबर ए वन सी टू. हे सहा नंबर समीकरण झालं. आता मला सांगा, या दोन्ही समीकरणामध्ये यक्सचा सहगुणक समान आहे. समान आहे तर आपण काय करूया? याची पण वजाबाकी करूया, कारण चिन्ह समान आहेत. मग वजाबाकी करताना चिन्ह बदलायचेच. मग इथं लिहायचं, समीकरण पाच मधून सहा वजा करून. मग मला सांगा, हे A one A two, A one A two X, A one A two X हे कट होणार आहे, कारण सहगुणक समान आहे, त्याचा चल सुद्धा समान आहे, ते कट होणार आहे. मग इथं काय राहिलं आपल्याकडं? A two B one minus A one B two आणि वाय कॉमन काढायचा, बरोबर A two C one minus A one C two. Yes. आता वायची किंमत निघेल बा. वायची किंमत निघाली म्हणजे काय आलं? वाय बरोबर A two C one minus A one C two छेद A two B one minus A one B two. हे अशा प्रकारे एक्स आणि वायचे सहगुणक निघतात आणि हे निघालेले सहगुणक आपण याला या पद्धतीत मांडू शकतो. बघा, लक्षात घ्या, इथं जर समजा आपण डी घेतला तर डी ला काय लिहितो आपण? A one B one A two B two लिहितो आपण, बरोबर आहे? मग याची व्हॅल्यू काढायची म्हणजे असा याचा गुणाकार करावा लागतो पहिला, A one B two minus A two B one असं तयार होतं, बरोबर आहे की नाही? आणि डिटर्मिनंट ऑफ एक्स म्हणजे याला विवेचकाचा एक्स किंवा डिटर्मिनंट ऑफ एक्स असंच वाचलं जातं. मग इथं आता एक्सचे सहगुणक बदलायचे. कोणते येतात? सी, त्यात कॉन्स्टंट घ्यायचे, म्हणजे स्थिर संख्या सी वन सी टू आणि B one B two as it is, B one B two as it is, is equal to B two C one minus B one C two. हे तयार झालं. आणि determinant of Y is equal to काय तयार होतं? हे ए वन ए टू आणि इथं c1 c2 वायचा सहगुणक आहे, त्याच्याऐवजी वाय लिहिला तर वायचा सहगुणक नसतो. मग डिटर्मिनंट ऑफ वाय याचाही गुणाकार करू, a2 a1 c2 minus a2 c1, हे असं तयार झालंय बघा. मग हे बा a2 c1, हा इथं मायनस साईन कॉमन येईल बा. एक्सची किंमत काय झाली? B2 c1 b2 c1 b2 c1 minus b1 c2 upon a1 a2. थोडंसं क्रॉस मल्टिप्लायमध्ये होऊ शकतं, मायनस साईन कॉमन येतं. मग एक्स is equal to काय तयार होतं? Determinant of x upon d and y is equal to dy upon d, which is called, हां याला क्रॅमर्स रूल, क्रॅमर्स रूल असे म्हणतात, असे म्हणतात. हे होतं आपलं पहिलं डेरिव्हेशन. आता याच्यावर आपल्याला पूर्ण हा 3.1.3 हा पूर्ण सराव संच आपला याच्यावर आहे. तर चला हे तुम्हाला एवढं लक्षात ठेवण्याची गरज आहे फक्त, आणि हे डी डी एक्स डी वाय ह्या या किमती काढता येणं गरजेचं आहे. तर चला विवेचक पद्धती पाहतोय आपण. आता सराव संच 1.3 काय असतो? सराव संच 1.3 सराव संच 1.3. तर मित्रांनो पहिला प्रश्न, यात प्रश्न पहिला काय सांगतो प्रश्न, ही ऍक्टिव्हिटी आहे पण त्याला म्हणजे कृती आहे. खालील रखाने, खालील चौकटी म्हणा, खालील चौकटीत योग्य नंबर, योग्य संख्या भरा, योग्य संख्या लिहा.
प्रश्न पहिला आहे बघा, इथं 3 2 4 5 असं दिलंय आणि चौकटी कशा दिल्या बघा, 3 गुणिले चौकट वजा 2 गुणिले सॉरी चौकट गुणिले 4 बरोबर चौकट वजा 8 बरोबर चौकट. या चार चौकटी भरायला, या चार चौकटी भरायला तुम्हाला 2 मार्क असतात. ही कृती पूर्ण करायला, ही कृती पूर्ण करायला 2 मार्क असतात. एक मिनिट, ओनली 2 मिनिट. 3 गुणिले 5 आणि 2 गुणिले 4, 2 गुणिले 4, 3 5 15 वजा 8 7. अशा प्रकारे चौकट पूर्ण होऊ शकते.